तर कसे आहात सगळेजण? अं, तर अं, एक ब्लॉग अपलोड केला होता मी की माझे पप्पा आजारी आहेत म्हणून. तर पप्पांची आता पहिल्यापेक्षा आता तब्येत ठीक आहे, म्हणजे प्रॉपर क्लिअर नाही झालेलं, पण आता ओके आहे. पहिल्यापेक्षा तब्येत आता खूप बेटर आहे. पण जवळजवळ आठवडा झालं पप्पा हॉस्पिटलमध्ये आहेत आणि अं, मी पप्पांपाशी म्हणजे बाहेर मी शूटला गेले होते, तो व्हिडिओ पोस्ट केल्याच्या नंतर ना मी अचानक शूट घेतलं, कारण की मम्मी पण पप्पाजवळच आहे. पप्पा पप्पा आजारी असल्यामुळं मम्मीला तिथं थांबावं लागतंय आणि घरामध्ये भरपूर आम्ही मेंबर आहेत, जवळजवळ सात आठ जण आहेत आम्ही. आणि मम्मी पण तिकडे असल्यामुळं बहीण लहान आहे, भाऊ लहान आहे, मग घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सध्या तरी माझ्यावरती आली किंवा माझ्या बहिणीवरती आली. म्हणून मग मी विचार केला की घरात बसून राहण्यापेक्षा ठीक आहे शूटचे कामं घ्यावेत. तर शूटिंगला गेले होते, दोन दिवसाचं बारामतीमध्ये माझं शूट झालं आणि घरी. तर बारामतीचं शूट करून आज सकाळी मी घरी आली आहे आणि शूटवरून आल्याच्या नंतरनं डायरेक्टली मी हॉस्पिटललाच गेले होते, कारण की चौफुल्यावरती उतरल्याच्या नंतरनं तिथंच पप्पा केडगावमध्ये ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये. तर तिकडून आले आणि डायरेक्टली पप्पांना भेटायला गेले. पप्पांना भेटले, थोडा वेळ मी तिथं बसले. तर तीन दिवसांच्या नंतरनं आज पप्पांनी एक अर्धी भाकर खाल्लेली आहे. पप्पांना जेवण जात नाही आहे आणि पप्पांना तशा अवस्थेत बघून खूप वाईट वाटते, कारण की आपल्या घरामध्ये एखादा एकच व्यक्ती असतो ज्या तर घरातली सगळी जबाबदारी एकाच व्यक्तीवरती असते, ते म्हणजे की आपले घरातले वडील. आणि शक्यतो फॅमिली जर खूप मोठी असेल की बाबा चुलते वगैरे सगळे, तर मला सख्खे चुलते नाही आहेत आणि आम्ही खूप म्हणजे शेतामध्ये राहतो. तर घरातली सगळी जबाबदारी ही पप्पांवरती होती आणि अचानक त्यांचं इतकं भयंकर दुखायला लागलं. तर काही दिवस अगोदर ज्यावेळेसला त्यांना थोडाफार त्रास होत होता तर आम्हाला जास्त काही एवढं आम्ही सिरियस घेतली नाही ती गोष्ट, चेष्टेवारी घेतली, कारण की आता उन्हाळाही कडक होता. त्यामुळे आम्हाला वाटलं की जास्त काही नाही आहे, सिम्पल आहे, होऊन जाईल कवर. मग आम्ही नॉर्मल ज्या पहिल्या स्टेप असतात हॉस्पिटलच्या त्या आम्ही कंप्लीट केल्या, पूर्ण केल्या. पण पप्पांना एवढा काही त्रास होत असेल वाटलं नाही. पण ज्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट करा किंवा तिकडे घेऊन जा, त्यावेळेसला खूप जास्त भीती वाटली की बाबा खरंच खूप सिरियस काहीतरी विषय आहे असं जाणवलं.
आणि पप्पांना ॲडमिट केलं. तर आज मी घरी आली आहे, तर सहज बसले होते की मोबाईल पाहत की काय करावं, काम वगैरे तर झालं, पण मोबाईल घेऊन बसल्याच्या नंतरनं मला कंटिन्युअसली इंस्टाग्रामवरती वडिलांच्या रिलेटेड रील्स येत होत्या. तर मी पाहिल्या, बट मला खूप वाईट वाटायला लागलं, कारण की इथं आल्याच्यानंतर ना घरामध्ये मला सवय आहे मम्मी पप्पा यांच्यासोबत खूप म्हणजे धिंगाणा मस्ती घालायची. आणि घरी मी शक्यतो बाहेर शूटला असल्याच्या नंतर ना घरी खास या सगळ्यांसाठीच येते, फॅमिलीसाठी. आणि आज घरी आली आहे तर एकदम घरामध्ये असं ना एकदम म्हणजे सायलंट सायलंट. आणि जवळजवळ आठवडा झालं मम्मी पप्पा घरात नाही आहेत. तर घरी मी बाहेर जाते तर बहीण मॅनेज करते आहे फॅमिलीला सगळं, जे काही घरचे कामं असेल तर ती माझी बहीण मॅनेज करते. पण सवय झाली ना माणसाची आपल्याला, तर अचानक ते घरात नाही आहेत तर खूप एकटं एकटं वाटतं, एकटे एक इतकं भयंकर फील होतं आहे मला. हॉस्पिटलमधून पप्पाला आणि मम्मीला सोडून घरी येऊ वाटत नव्हतं, बट तिथं अलाव नाही आहे जास्त लोकांना थांबायला. त्यात मम्मीलाही थोडासा पायाचा प्रॉब्लेम आहे, एका गुडघ्याचा खूप जास्त त्रास होतो तिला. तर तिलाही म्हणलं हॉस्पिटलला तू चेकअप वगैरे कर, पण ती हा विचार करते की आता पप्पा ॲडमिट आहेत आणि त्याच गोष्टींमध्ये माझं कशाला घेऊन बसायचं, पप्पाला रिकवर होऊ दे मग बघता येईल. तर सांगायचं मी हा व्हिडिओ का केला याचं रिझन असं होतं की बाहेर मी खूप महिना महिना शूटसाठी बाहेर राहिलेली आहे, तर त्यावेळेसला मला कधी काय वाटलं नाही. पण आज घरी आली आहे तर घरी मम्मी पप्पाला पाहता येत नाही आहे, तर खूप जास्त वाईट वाटते. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामुळं माझ्या पप्पांना एवढा भयंकर त्रास झालेला आहे. तर माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाने या उन्हाळ्याची काळजी घ्या, तुम्ही स्वतःची काळजी घ्या, तुमच्या आईवडिलांची काळजी घ्या. जी सिच्युएशन माझ्या फॅमिलीवरती आली ती सिच्युएशन तुम्हाला फेस नको करायला, त्यामुळं तुम्ही आपल्या फॅमिलीची जेवढी काळजी घेता येईल तेवढी काळजी घ्या आणि थंड खा, थंड वातावरणामध्ये राहायचा प्रयत्न करा शक्यतो. आणि जास्त काही बोलत नाही कारण की माझं बिलकुल पण मूड नाही आहे व्हिडिओज बनवायचा वगैरे वगैरे. सो चला बाय, टेक केअर, काळजी घ्या.